समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
खटाव तालुक्यात सर्वत्र गणेशोत्सव मोठ्या उत्साहात साजरा केला जात आहे. वडूज सारख्या तालुक्याच्या गावामध्ये अनेक सार्वजनिक मंडळाच्या माध्यमातून वेगवेगळ्या कार्यक्रमांच्या माध्यमातून उत्सव साजरा होत आहे. प्रत्येक मंडळाचे वेगळे वैशिष्ट्य आहे. वाकेश्वर रस्त्यावरील शिवम गणेश मंडळ एकोणचाळीसाव्या वर्षात पदार्पण करत आहे. या मंडळाचे कार्यकर्ते देणगी वर्गणीसाठी कधीही दारोदार फिरत नाही, तर भागातील अनेक कुटुंबे मंडळाच्या कार्यकर्त्यांना घरोघरी बोलावून देणगी बरोबर चहा नाश्ताही देतात. उत्सव कालावधीत सकाळ संध्याकाळ दोन वेळा आरती आणि इतर धार्मिक कार्यक्रमांबरोबर महिला आणि लहान मुलांच्या स्पर्धा, रक्तदान शिबिर आणि अन्य सामाजिक बांधिलकीचे उपक्रम राबवण्यात येतात. जिवंत देखावा साकारण्याची या मंडळाची मोठी परंपरा आहे. चालू वर्षीही या मंडळानं कोल्हापूर येथील एका सत्य घटनेवर आधारित जिवंत देखावा साकारलाय. सोमवार दिनांक एक सप्टेंबर पासून लोकांना पाहण्यासाठी हा देखावा खुला करण्यात येणार आहे. गणेशोत्सवाशिवाय शिवजयंती आणि इतर सण उत्सव चांगले साजरे करण्यात येतात. ग्राम स्वच्छता आणि शासनाच्या इतर अभियानात मंडळाच्या कार्यकर्त्यांचा सक्रिय सहभाग असतो. मंडळाच्या सामाजिक बांधिलकीची दखल घेऊन पोलीस आणि शासनाकडून मंडळास जिल्हा स्तरावरील अनेक पुरस्कार मिळाले. दरम्यान गणेश आगमन मिरवणुकीसाठी डीजे अथवा इतर कर्णकर्कश वाद्यांचा वापर न करता भजन दिंडी काढण्यात आली होती. या उपक्रमाचं परिसरात चांगलंच कौतुक झालं. चालू वर्षी मंडळाची नूतन कार्यकारिणी निवडण्यात आली असून अध्यक्षपदी युवा उद्योजक अनिकेत यवतकर, उपाध्यक्षपदी अभिषेक महामुनी, सचिवपदी संतोष आवळे, खजिनदारपदी धनाजी मदने, अक्षय काटकर यांची निवड करण्यात आली आहे. निवडीप्रसंगी मंडळाचे मार्गदर्शक माजी ग्रामपंचायत सदस्य विनायक खाडे, भास्कर राऊत, गजानन राऊत, बाबासाहेब थोरात, डॉक्टर संतोष देशमुख, संजय आप्पा मकरे, संतोष आवळे, डॉक्टर गौरव चन्ने, सागर देशमुख, अक्षय राऊत, सुमेश मदने, निलेश आवळे आदी उपस्थित होते.
नमस्कार. आज आपण या ठिकाणी वडूज शहरातील वाकेश्वर रस्त्यावरील शिवम गणेशोत्सव मंडळास भेट देण्यासाठी आलो आहोत. या मंडळाला जवळजवळ एकोणतीस वर्षाची मोठी परंपरा आहे आणि उत्सवाबरोबर सामाजिक कार्यात हे मंडळ नेहमीच अग्रेसर असतं. या ठिकाणी या मंडळाचे मार्गदर्शक माजी ग्रामपंचायत सदस्य विनायकराव खाडे साहेब, त्याचबरोबर नूतन अध्यक्ष अनिकेत यवतकर साहेब व त्यांच्या सहकार्याकडून आपण या उत्सवाची किंवा यांच्या कार्यक्रमाची माहिती जाणून घेऊया.
गणपती बाप्पा. गेली एकोणतीस वर्ष हे शिवम मित्र गणेश उत्सव मंडळ या ठिकाणी गणरायाची प्रतिष्ठापना करून अतिशय मनोभावे या ठिकाणी सर्व पूजा अर्चा, सकाळची आरती, संध्याकाळची आरती, सर्व गणेश भक्त, त्याचबरोबर या शिवमित्र गणेश उत्सव मंडळामध्ये सर्वात जास्त सहभाग महिलांचा पण आहे. जसे सर्व पुरुष मंडळी, सदस्य मंडळी आहेत, त्याचबरोबर त्यांच्या बरोबरीनं या ठिकाणी महिला सुद्धा काम करतात. गेली एकोणतीस वर्ष या शिवमित्र मंडळानं समाज प्रबोधन करण्याचं काम अतिशय चांगल्या पद्धतीने केलेलं आहे. समाज प्रबोधनामध्ये या ठिकाणी आम्ही सजीव या सगळ्या गण गणेश भक्तांच्या उत्स्फूर्त प्रेरणेनं हे मंडळ चालू आहे. गेली एकोणतीस वर्ष हे मंडळ अतिशय जोमात दिमाखात चालू आहे. गेल्या वर्षी आमच्या मंडळाचा राज्यस्तरीय स्पर्धेमध्ये सातारा जिल्ह्याचा प्रथम क्रमांकाचं पारितोषिक आम्हाला मिळालेलं आहे. त्याचबरोबर आतापर्यंत ज्या ज्या स्पर्धा झाल्या, ज्या ज्या स्पर्धा
नमस्कार, मी अनिकेत विजय यवतकर. चालू वर्षी सर्वांच्या सहमताने माझी शिवमित्र मंडळाच्या अध्यक्षपदी निवड झाली, त्याबद्दल सर्वांचे मी मनपूर्वक आभार मानतो. तर चालू वर्षी सन दोन हजार पंचवीस रोजी शिवम मंडळाने एक आगळावेगळा सात उपक्रम राबवलेला होता, ज्यामध्ये डॉल्बी किंवा जे प्रदूषण न करता एक पारंपरिक पद्धतीने एक आध्यात्मिक भावनेने एक दिंडी सोहळा पार पडला, ज्यामध्ये गणरायाचं एक पारंपरिक पद्धतीने हलगी असेल, पिपाणी असतील किंवा एक पार पारंपरिक वाद्य साथ वापरून साथ संघाची तिथं आपण.
YERALA NEWSसाठी प्रतिनिधी अमर फडतरे, खटाव.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.